16 कोटी शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं की प्रधानमंत्री पीक विमा योजना सातत्याने हवामान अनिश्चितता निगडीत जोखीम कमी करून कष्टकरी शेतकऱ्यांचे आर्थिक हिताचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आज कोट्यावधी शेतकरी या शेतकरी अनुकूल विमा योजनेचा लाभ घेत आहे. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री. तर विमाकृत पिकाची साथ, माझी पॉलिसी माझ्या हातात, पीक विमा काढा आणि सुरक्षा कवच मिळवा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आता 56 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांचे अर्ज प्राप्त, 16 कोटी शेतकऱ्यांना मिळाला पीक विम्याचा लाभ, 1.52 लाख कोटी रुपयाच्या दाव्याचे अधिदान आणि एड ॲपद्वारे शेतकऱ्यांच्या दारी पीक विमा नोंदणीची सुविधा, देशव्यापी कृषी रक्षक हेल्पलाईन या ठिकाणीचा शुभारंभसुद्धा करण्यात आलेला आहे. तुमच्या गावात होणाऱ्या शिबिरामध्ये यासंबंधी माहिती मिळवा असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. विमा पॉलिसी आणि शासनाची धोरणे, जमिनीचा अभिलेख आणि दावे किंवा तक्रार निवारण, शेतकऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी पीक विमा शाळा. तर माझी पॉलिसी माझ्या हातात महाअभियान 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी 2024पर्यंत चालणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.